तर तिथं बसायचो आम्ही. तर तुलसीदासजी ज्या नावेत बसले होते बाबा, अजून तो डोंगा तिथं आहे पडलेला. ती नाव आहे, तिची पूजा केली जाते. किती दिवस रामायण लिहेपर्यंत तुलसीदासजी काशीत राहिले, पण एकही दिवस शिसू काशीत नाही केली. त्याला धाम प्रेम. त्या नावीत बसायचे आणि वल्हत वल्हत जायचे. ते काय श्रावण महिन्यातल्या अष्टमीला नदी जिथं असते ते तिचं वर्षापर्यंतचं पात्र होत असते. त्याला वर्षभर पात्र म्हणायचं. म्हणजे नदीचं पात्र ठरेल नाही की ह्या कराडा आहेत, याच्या आत जेवढं पाणी वाहतं याला म्हणायचं पात्र, असं नाही. श्रावण महिन्यातली शुक्ल का कृष्ण अष्टमी, त्या अष्टमीला पाणी जिथं असते तेवढ्या त्याला पात्र म्हणतात. मग ते वर्षभर ते काय राहणार? पात्र राहणार. आणि त्या पात्राच्या बाहेर 150 हात आमचे तुलसीदासजी जात आणि तिथं शिसू करत दोन वेळेस दिवसातून जात असत. काय शरीरावर कंट्रोल असेल सांगा बरं. आता तर अर्धा घंटा इकडे तिकडे झाला ना भूक आवरत ना तहान आवरत ना काहीच नाही. ज्याला भूक तहान आवरत नाही, ज्याला झोप आवरत नाही, त्यानं समजून चला आपण परमार्थात कुठंच नाही. परमार्थ तुमच्यात मुरायला लागला याच्या दोन खुणा. एक, आहार कमी होणं आणि दोन, झोप कमी होणं. विठाला विठाला विठाला.